नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही बाईक आणायला चाललो आहे आणि माझ्यासोबत मनीष आहे आणि तिकडे निलेश आहे. तर दोन्ही भाऊ खरोखर खूप छान आहेत आणि 2016पासून ते 2024पर्यंत माझी जिक्सो हा निल्या, हां, तर निल्याने सुद्धा चालवले सर, निल्या चालवले ना, तर ती आता थोडं वय झालं तिचं.
जिक्सर.
तर आम्ही आता unicorn गाडी घेतोय, बुलेट घेतली नाही, बुलेट घ्यायची होती. काय बोलता, कुठं आले?
काय नाही मला गाडी तुम्हाला मग चल कुठे आल्या?
हा, काय येतं का मग?
थांब, चावी द्यायला लागेल. चावी नको द्याव.
हा, मग दे जा.
पनवेलाच आहे.
चला तर मित्रांनो, आता न्यू पनवेलला पोचले आता.
अरे जरा काम आहे थोडासा. कोणचा?
काय बोलता, बरं आहेस ना?
आमच्या बापाला आणायचा होता.
मग तुझं सांग काय मित्रांना, तुझा कुठला बिझनेस आहे?
चालेल, पाठवतो मग.
विघ्नहर्ता इव्हेंट डेकोरेशन आपला काय पाहिजे असेल तर सांगू शकता.
कायला?
ओके, ऑफर काय?
ऑफर काय?
ऑफर ओळखीत आलं तर 10%.
काय माहिती, आमच्या बाप्पाला बोलवलं घरी बसायचं काय.
आणि बिना ओळखीचं बनायचं.
<laughs> तर नवीन खरेदी केलेली आहे मित्रांनी. कुठला आहे? बारका ट्रॅक्टर का मोठा?
नाही, एप्रिलच आहे स्कूटीचा.
एप्रिल का?
त्याची नव्हता आज अलाउड भेटला ना, अलाउड नसतं काय.
हा. ओके चल. हे बघ रेमंड आता इथं समोरच आहे. तर मित्रांनो आता आलेलो आहे जस्ट, भाऊजी पण आहे, मनीष शेठ आहे, अनिल भाऊ आहेत. नमस्कार. सक्षम मोटर मस्त.
OTP सांगा ना दादा.
तर मित्रांनो प्रोसेस चालू आहे इकडं. हे आमचे साहेब निलेश इंडस्ट्रीज. सगळ्यांनाच करू ना. तर मित्रांनो सक्षम मोटरचे ऑनर तर रुपेश भाऊ आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या म्हणजे याला किती वर्ष झाली तरी पण?
7-8 वर्ष झाले.
7-8 झाली. ओके, तरी पण म्हणजे तुमचं कसं लोन वगैरे कसे असतात ते सांगा एक मिनिट आपल्या मित्रांना.
आपल्या इथं लोन आहे ना, इझी येतात. पॅन कार्ड, आधार कार्ड. जर कस्टमरचा सिबिल चांगला असला ना, तर एक 5 ते 10 मिनिटात लोन होतो. जर -1 असेल ना, लाईट बिल असेल ना, एक अर्धा तासात लगेच लोन होऊन जातो आणि सेम डे गाडी भेटते आणि सेकंड डे लगेच पासिंग होऊन जातो आपल्या इथे.
ओके, सगळं लेटेस्ट मॉडेलच्या.
सर्व लेटेस्ट मॉडेलच्या आणि all types of multi two wheeler showroom आहे आपला. हिरो, होंडा, TVS, Bajaj, Suzuki सर्व प्रकारच्या गाड्या भेटतात आणि गाडीमध्ये काही प्रॉब्लेम असला तरी आपण इथल्या इथे सॉल्व्ह करून देतो कस्टमर आणि कस्टमरला कुठे जायची गरज लागत नाही.
ओके, मग म्हणजे मग एखाद्या कस्टमरची जुनी वगैरे गाडी असली तर?
आपण ती गाडी पण एक्सचेंज करतो, त्याच्या बदल्यात त्यांना काही असेल त्यात होऊन जातो.
ओके. तर मित्रांनो, खरोखर बघा, एकदम उत्तम प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन पण केलेलं आहे बाईकबद्दल आणि असेल तर कोणाची तर खरोखर या, एकदम मस्त आहे. मी सुद्धा हे इथूनच घेतलेली आहे. निलेश खुश आहे आता. <laughs> रोजचा माझा रातचा त्रास वाचला, रोज गाडी बंद पडायची. <laughs> भाऊजी, काय बोलता?
काय बोलतो बोला.
गाडीचं बोलता टायर असं दादाची शिकवण आहे. जर ह्यो जर ना ह्यो जर मडगर जर क्रॉस होतो ना तर गाडी नाही घ्यायची. आता ही बरोबर आहे, सरळ आहे.
नाही, बरोबर आहे.
समजलं ना तुम्ही?
करू येणार.
चार्जिंग मारायची हप्ता आली तरी बस झाली.
त्याला तिथं दाखवा पडते अशी भरपूर त्याला काम लागेल.
तर मित्रांनो, पेपर सबमिट झालेले आहेत आपला आता. तर आता इथं आपण चावी घेऊया. चला. बोला काहीतरी.
अभिनंदन दादा तुमच्याबद्दल. असेच आमच्याकडे यावा.
मित्रांनो, आपली unicorn आता नवीन आपली लक्ष्मी. ए निला, ये ना तू.
ये ना.
चला, तो घेतला का चालू?
ना आमची कोण नाही रे?
तर मित्रांनो, निला सांग आपल्याला काय काय भेटला.
नाही सांग.
सांग ना, सांग ना. सीट कवर भेटलेला आहे.
नाही, ते सांगतील ना काय काय भेटते ते.
हा.
आपल्याला गाडीसोबत आहे ना गॅरेज कवर, हेल्मेट पण चांगल्या क्वालिटीचा आपला स्टडचा आहे. त्यासोबत तुम्हाला गाडीसोबत leg guard, seat cover, grip cover, garage cover, number plate हे सर्व फ्री देण्यात येत आहे.
चालेल, चला तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. घरी पूजा बिजा आपण दाखवूया. चला, येतो.
ओके, धन्यवाद दादा.
मोठा हार ना वाटत ना. तर मित्रांनो, हार घेण्यासाठी आलेलो आहे. तर काका आहेत. काका नमस्कार, बरे आहेत ना?
एकदम मजेत.
<laughs> तर काकांकडून हार घेतोय. का कुठला कसा आहे हार?
हा 50 रुपये, तो 300 रुपये, तो 150 रुपये.
हां, असं आहे का? चालेल. हा छान वाटतं ना. ए योच घ्यायचा का? ओके, हा वाला द्या.
बा तो त्याचा काय बाबू भेटला.
हा, तर मित्रांनो, पेढा घेतो.
कंदी पेढे, कंदी पेढे,
पेढा घ्यायसाठी गर्दी बघा. एक, दोन, बाबू शेट पण आलेले आहेत. आपण ही या टाईप मधलं घेतली.
कंदी पेढे.
महाकरांगुणां समर्पयामि. तदेव लग्नं सुफलं तदेव ताराबलं
बलं तदेव विद्याबलं देवलं तदेव. ओम बं बलवेशां पवित्रं देवता आवडं स्थापयामि पूजयामि आवडं स्थापयामि. बं बं बलवे स्वाहा. ओम श्री महादेवताभ्यो नमः. गंधबलं चरितं चन्दनं समर्पयामि.
टक्के 1945
1945 भरतवर्ष भरतवर्ष भरतखंडे पुण्यनगरी चिंद्रण ग्रामस्थ ग्रामदेवता इष्टदेवता स्वाशीर्वाद स्वकल्याणं संकल्प युक्त वाहनदेवता पूजनं सागर स्वहस्ते पाटील परिवार सहकुटुंब सर्व व्याधी संकल्प युक्त अहं करिष्यामि.
भरतवर्ष भरतखंड पुण्यनगरी चिंद्रण ग्रामस्थ ग्रामदेवता इष्टदेवता स्वआशीर्वाद स्वकल्याण संकल्प वाहनदेवता पूजन सागर स्वस्ते पाटील सहपरिवार सहकुटुंब सर्व व्याधी संकल्प युक्त अहं.
वाहन सोडायचं. ओम श्री महादेवताभ्यो नमः. गंधबलं देवलं चन्दनं समर्पयामि. पांटा फोडून नारळ घेऊन हा ना अगरबत्ती आण. कापूर आण, कापूर मेन.
कापूर आहे का?
ओम श्री महादेवतां भं बलवेशां शुद्धतं मुक्तिदं. ओम श्री महादेवताभ्यो नमः. धूपं दीपं दर्शयामि. तुळशीचा दिला इथे हा ठीक आहे. द्या आता मला गाडीला दोन राऊंड मारायचं, दोन पाच आहे ना, दोन मारायचं. हे गाडीची दृष्ट काढासाठी आपण कुठला पण वाहन घेतला, काही घेतला तर गाडीला दृष्ट किंवा कुठले आपल्या लक्ष्मीला नजर लागतात. तर आता इथं या नारळामध्ये गंगा आहे. गंगा म्हणजे पाणी. जमिनीतून आली आणि इथं याच्यात बसली. तर आता त्याच्या गंगाच्या आशीर्वादाने श्रीफळाचा राऊंड मारला म्हणजे तो नजर उतरतो.
कुठे जायचं? जायचं कुठं? तो बघ, ती बघ, आई आली, आई आई आई.
नजर आता काढायचं दोन राऊंड मारायचे. यानि कानि सर्वपापानि प्रदक्षिणां प्रदक्षिणं पदे पदे. ओम बं बलवैसं तदेव लग्नं सुबलं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव. ओम बं बलवैसं शिवान देवता प्रणमः लाभभूतं दीपं दीपं स्वाहा.
वैश क्रिशू साईड हो.
ओम बं बलवैसं शिवान देवता प्रणमः शुद्धतं मुक्तिदं भव.
लांब जायला लागेल.
वर्षी खाली 7 वेळेस करायचं हळूहळू. वर्षी खाली करायचं. हा. ओम प्रथमणम ओम द्वितीयस्थलम ओम तृतीयस्थलम ओम चतुर्थस्थलम ओम पंचानम ओम शतानं पवित्र मंगलकारकं देवं स्वाहा देवता प्रणम दुष्टनिवारणं देवतं शांतिकर्मणः शांताकारं भजगशयनं पद्मनाभं सुलोचनं गजवदनं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगस्य विश्वभयङ्करं देवतं शिवान देवता प्रणमः. ओम फट् स्वाहा. ओम शिवान देवता प्रणमः. गंधमलाक्षत पुष्पमालार्पयामि. गंधमला देवतां पुष्पं समर्पयामि.
थांब, थांब.
अगरबत्ती ना आणली.
आणले ती तिकडे.
भं शिवान देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. ओम तत्सत् परं देवतं प्राणागं देवतां भं प्रभसा नैवेद्यं समर्पयामि.
आई कुठे आई ये इकडे काजू काजू.
गंधं समर्पयामि. हा वाहन संरक्षण यंत्र आहे. हो, याच्याने म्हणजे असं अचानकपणे असं ॲक्सिडेंट नाही होत, अचानकपणे म्हणजे जागेवर जीव नाही जात. हा, ते यंत्र आहे म्हणजे संरक्षण यंत्र, वाहन संरक्षण यंत्र. याचा अर्थ यंत्र गाडीत ठेवायचं असतं किंवा खिशामध्ये ठेवा, पाकिटात ठेवायचा. ठीक आहे. हा यंत्र सागरला माझ्याकडून गिफ्ट आहे.
असं काय? ए टाली वाजवा. अरे मग त्याला काय आपण व्हिडिओ नाही करू.
आरती आरती करतो. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माला मुक्ता फळाची.
तर मित्रांनो, आमचं भरचे बघा राऊंड मारतायत. फर्स्ट राऊंड मस्त आहे का चालवा.
गाडी एकदम सस्पेन्सर वगैरे.
कुठं शेट?
गाडी पंक्चर झाली.
हा.
कंदी पेढे घेऊन या.
येत.
हवा आहे तिथे फुल आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
पूजा केली. हा, गपचूप पूजा केली.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. शेवटचं पाहुणं आलेले आहेत.
कधी घेतली?
शेवटचं पाहुणे पाहुणे मामा, पाहुणं लेट आलं. सगळा उरकल्या आलं, उरकल्या हो.
दादा, कामावरून आलोय.
कामावरून का? तर मित्रांनो, गाडीची पूजा वगैरे झालेली आहे. तर कसा वाटला आपला ब्लॉग? आवडला असेल तर इतरांना शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.